काटाला वाघ आला होता जन्माला, बापू बिरूच्या रूपाने हो देवाला होता बोरगावला. बापू बिरूच्या रूपाने हो देवाला होता बोरगावला. गावाच्या भल्यासाठी आया बहिणीची आबरू राखली, अन्याय करणाऱ्याला हो माफी नाही कधीच. अन्याय करणाऱ्याला हो माफी नाही कधीच केली. सविजाने भगावारीला घात मोठा भगा झाला. दोन हजार अठरा सालाला बापू कैलासाला गेला. दोन हजार अठरा सालाला बापू कैलासाला गेला. एक वर्षाने उणीव झाली, बापूंच्या नावाने रात जागली. डोले काही तळाच्या तालात बापूंची कीर्ती आम्ही गायली. डोले काही ताळाच्या गजरात बापूंची कीर्ती आम्ही गायली. वशा उघडे खानाचा वरगास माझ्या शिरावरे, थाप मारडी बाड्या ढोलावरे. कुंभरान मांडले व मांडले, कुंभराने कुणाला या कुणाला, वने काशी लिंगाला व लिंगाला, वाशी अवघे कानाला या कानाला. देवा चरण वंदुने या वंदुने, जातो माझ्या मार्गाला या मार्गाला. उभे सुकल्या जाग्याला व जाग्याला, वनायाच्या ठायाला व ठायाला. वने गायच्या अकराला व अकराला, वने गायच्या अकराला व अकराला.
बघा गाईने व गाईने काळ्या कपिला मारणे या गाईने. अंबरेडा फोडला व फोडला, अंबरेडा फोडला व फोडला. साडेतीनशे गाया याच मंडाळे, साडेतीनशे गाया याच मंडाळे. आणि एवढ्यात फार प्रेमी काळाला त्या वनाच्या टायाला वन गाईच्या अकराला,
वनगाईच्या अकराला काय प्रकार घडला होता कृष्णाच्या जाग्याला.
वनगाईच्या अकराला काळी कपिला जन्माची वाज गाईने हंबरडा ब्रिका फोडला. ज्यावेळी हंबरडा फोडला त्यावेळी साडेतीनशे गायांनी आपलं पाचशे पिशवे गोंडे पाठीवर टाकले आणि धावा करीत निघून आल्या होत्या आपल्या वन वनाच्या ठायाला आणि आपल्या ब्रिका अकराला
निघून आले होत्या अकराला. वनगाईच्या अकराला आल्यानंतर काय कपिला मालनीला बघून मात्र त्या जाग्याला
आणि गंगा स्वरावंतीला रे, गंगा स्वरावंतीला. अरे नेत्राने पाहिले, नेत्राने पाहिले. अरे शिंग लावल्या लावायला रे, शिंग लावल्या लावायला. अरे नारायणाला धावावे, धावा लागल्या करायला. अरे खाली वेगा कपिला जन्माची वाजवे. अरे काय होती बोलत, काय होती सांगित. या साडेतीनशे गायी धावा केला तळाच्या मधाला आल्या. गंगा सोरावंतीला नेत्राने पाहिले आणि गंगा सोरावंतीच्या अंगावर धावा लागल्या करायला.
गंगा सोरावून तिच्या अंगावर धावा लागल्या होत्या करायला. एवढ्यात काय कपिला मालन लागली होती बोलायला साडेतीनशे गाईला.
मारण्यासाठी शिंगाने लागल्या भोगतायला, पण कपिला गाय लागली बोलायला. अगे बायानो मारू नव्हे साथी पापी नव्हे, चांडाळ नव्हे, चोरी नव्हे, तिलाक नव्हे. आपण जशा वनामध्ये राहतोय तशी वनात राहणारी एकही देवकन्या आहे त्या जाग्याला.
असं म्हणल्यानंतर त्या साडेतीनशे गया माग सुरून राहायला लागल्या होत्या एकमेकीला काय बोलायला.
अरे एवढ्या एवढ्या वेळेत, एवढ्या एवढ्या टायमा, अरे काही तर गाया संकट तुला संकट संकट पडले आणि त्याच्या या त्याच्या या कारण आपली सेवा वे लागली करायला. अरे गाई वे लागल्या बोलायला, तुला गाई वे लागल्या सांगायला. अरे सांगतो ऐकून घेवा, सांगतो ऐकून घेवा. त्यावेळी मी काही काही कपिला गाय सर्व समजावून सांगितले, काहीतरी कोडे पडले म्हणून ती त्याच्या पायात आपली सेवा लागली या करायला. संकट पाहिजे धुरा आपण ती जाता करायला.
म्हणून करता ऐकून घ्यायला आणि लागली होती तुला काय संकट पडलं सांगा आपल्याला मात्र त्या जाग्याला.
ज्यावेळी संकट पडले ते संकट आम्ही धुरे करणार म्हणून साडेतीनशे गाई बोलत होत्या त्या गंगा स्वरावंतीला.
गंगा सोरावंती लागली होती त्यांचं वचन घ्यायला आणि लागली होती काय मार्ग काटा धरायला.
जेवण भेगा गायाने वनया गायाने वनया गायाला वनाच्या कायाला सुखाने दुःखाचा सुखाने दुःखाचा दोन बहिणा सुंदर्या पहिल्याच्या पिल्याचा सुखामध्ये असणारे देवा सुखाचा वाजवे, सुखामध्ये असणारे देवा सुखाची वाजवे. ज्यावेळी का गाया प्रकट झाल्याने गायीने विका सुखाची आणि दुःखाची विका दोन चितून भव्याच्या गायला विका गायाने हिला गंगा सोरावंतीला
सोरावंतीने हाताला धरायला निघून चालली होती, वाट लागली चाल
लागली होती ब्रिका सांगायला. ज्यावेळी तू सुखात असशील तेव्हा सुखाची चिचुंद्री वाजव, ज्यावेळी संकटात असशील त्यावेळी ब्रिका दुःखाची चिचुंद्री वाजव, आम्ही धावा करीन तुझ्या पर्यंत तुला संकटातून दूर करीन त्या जाग्याला.
म्हणून करता एवढा ऐकून गेला, वाट लागली होती चालायला, निघून चालली होती साताला माडीला.
जाता बारे जाताने जाता बारे जाताने जाता बारे जाताने जाता बारे जाताने देव झाले नवाले काय झाले नवाले वाटयाच्या मधाला वाटयाच्या मधाला उरे पाट्या फुलाची उरे पाट्या फुलाची आयाची झाडे वे आयाची झाडे वे झाडायाच्या खोडाला झाडायाच्या खोडाला गरडया पक्षाची गरडया जाता हर जाताना वाटेच्या मधाला ब्रिका उरपाट्या पिळ्याची धोनाळ्याची झाडे ब्रिका लागली होती दिसायला, परत त्या झाडाच्या ब्रिकाचा खोडाला
आणि होती घरे पक्षाची जोडी त्यांचे
त्या ब्रिका झाडाच्या खोड्याला घेरड पक्ष्याच्या पिल्ल्यांची खोपा होत्या, पण त्या खाण्यासाठी काळ्या जांभ्या सरपलाला होता झाड ब्रिकाचा पाहिला.
कल्पना लागली पिले करायला. एवढा ऐकू गेला होता सोरावंतीला आणि सोरावंतीनं मनाचा विचार काय करायला पाहिलं बोने घरानं पाहिले
अरे नेत्राने पाहिले रे गेला विचार
लावला सुनाला
विचार मनाचा केला, हात लावला श्रीरामाला भला नेत्राने पाहिला, सर्प झाडावर तर त्याला नेत्राने पाहिला, आता खाणार पिळे म्हणून गंगा सोरावंती.
धाव घेतली तिकडे निघून गेली होती. सर्पाच्या जवळ या बाजूला धरला त्याच्या शिपला गरगरा फिरवायला धरणी आपटायला तर मात्र त्या जाग्याला
गरणीला सर्पाला पडला आणि त्याला मूर्छित केले. जसं का गरड पक्षाची पिल्ल्याने का भरारी घेतली आणि गंगा सोरावंतीच्या दोन भुजावर येऊन आता बसायला.
दोन भुजावरती येऊन बसायला आणि सोरावंतीला लागली बोलायला, तू जाशील तिकडे आम्ही येणार म्हणून बोलल्यानंतर सोरावंती पिलासनी लागली होती सांगायला.
सोरावंती बोलते, सोरावंती सांगते, बाळाला गरडे पक्षाच्या तान्याला आता ये उसावे आता न बाये उसावे तिन्ही सात वेळावे नाही राये. अशा वेळी का जाऊन भुजावर बसली, जिकडे जाणार तिकडे आम्ही येणार म्हणल्या गंगा सोरावंती बोलत होती का लहान तान्या बाळाला.
तुमची माई पिता निघून गेल्या चारा पाणी खाण्यासाठी सांजाच्या वेळेला निघून येतील घरच्याला मात्र त्या जाग्याला.
ज्यावेळी घरट्याला येतील घरट्यामध्ये तुम्ही दिसणारे नाही का, त्यावेळी तुम्हाला हुडकण्यासाठी तो बाजूला पळधावा करतील, तुम्हाला हुडकत बसतील त्या जाग्याला.
म्हणून करता लागली होती समजावून सांगायला. सांगितल्यानंतर बाळा निघून गेली होती आपल्या
त्यावेळी माई पिता येईल तुमचा घरट्याला, त्यावेळी माई पित्याला घ्या आणि सातताला माडीला तुम्ही आता येवावे.
म्हणून करता सांगून चालली होती, वाट लागली होती चालायला सोरावंती साताला माडीला.